कळसूबाई शिखर हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. याची उंची सुमारे 1646 meter, 5400 foot आहे. हे शिखर अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात बारी गावाजवळ आहे. कळसूबाई शिखर सह्याद्री पर्वतरांगेत येते आणि साहसी ट्रेकिंग प्रेमींसाठी अतिशय लोकप्रिय ठिकाण आहे. स्थान आणि पोहोचण्याचा मार्ग. कळसूबाई शिखर बारी गावाजवळ आहे, जे इगतपुरी आणि अकोलेच्या मध्ये येते. मुंबई, नाशिक आणि पुणे येथून येथे पोहोचण्यास सोपे आहे. जवळचे रेल्वे स्टेशन इगतपुरी किंवा घोटी. येथे पोहोचण्यासाठी खास ट्रेकिंग मार्ग तयार करण्यात आलेले आहेत. इतिहास आणि धार्मिक महत्त्व. कळसूबाई शिखरावर एक छोटंसं देवीचं मंदिर आहे. या देवीचे नावच या शिखराला देण्यात आले आहे, वजा कळसूबाई देवी. स्थानिक लोकांच्या मते कळसूबाई ही एक साहसी आणि निष्ठावान महिला होती, जिने अन्यायाविरुद्ध लढा दिला. तिच्या स्मरणार्थ हे ठिकाण पवित्र मानले जाते. नवरात्रोत्सव काळात येथे मोठ्या प्रमाणावर भाविक भेट देतात. ट्रेकिंगसाठी प्रसिद्ध. कळसूबाई शिखर हे ट्रेकर्ससाठी एक आदर्श ठिकाण आहे. ट्रेकिंग रूट: बारी गाव राईट पॉइंटिंग ॲरो, मंदिर राईट पॉइंटिंग ॲरो, लोखंडी शिड्या राईट पॉइंटिंग ॲरो, शिखर. सुरुवातीला रस्ता मोकळा असतो, नंतर चढणीचा भाग येतो आणि शेवटी लोखंडी शिड्यांद्वारे शिखर गाठावं लागतं. ट्रेक पूर्ण करायला सरासरी 3 ते 4 तास लागतात. शिखरावरून दिसणारे विहंगम दृश्य. शिखरावर पोहोचल्यावर संपूर्ण सह्याद्री पर्वतरांगेचे अप्रतिम दृश्य दिसते. अलंग, मदन, कुलंग, रत्नगड, हरिश्चंद्रगड आणि भंडारदरा धरण या सगळ्या ठिकाणांचं विहंगम दर्शन होते. सूर्योदय आणि सूर्यास्त पाहण्यासाठी हे उत्तम ठिकाण आहे. नैसर्गिक सौंदर्य आणि हवामान. कळसूबाई परिसरात पावसाळ्यात दाट धुके, धबधबे आणि हिरवळ यांचा मनमोहक अनुभव घेता येतो. हिवाळ्यात हवामान थोडं गारसर असतं आणि ट्रेकिंगसाठी उत्तम काळ मानला जातो. परिसरात नानाविध फुलं, झाडं आणि पक्ष्यांची विविधता पाहायला मिळते. पावसाळ्यातील आकर्षण. पावसाळ्यात कळसूबाई परिसरात असंख्य लहान मोठे धबधबे उगम पावतात. ट्रेकिंग करताना पावसाचे सरी, वारा आणि निसर्ग सौंदर्य यांचा सुरेख अनुभव येतो. मात्र या काळात शिड्यांवरून चढताना विशेष काळजी घेणे आवश्यक असते.